तुम्हाला माहीत आहे का की या थंड हवामानात तुमच्या फुफ्फुसांच्या आत किती धोकादायक घटना घडत आहे? छातीत हा हलकासा जडपणा किंवा घशात सतत होणारी खवखव जर तुम्ही फक्त साधी सर्दी खोकला समजत असाल तर तुम्ही एक भयंकर चूक करत आहात. खात्री बाळगा, अशी जीवघेणी बेजबाबदारी अजिबात करू नका. ताबडतोब हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण याच वेळी तुमच्या फुफ्फुसांच्या खोलवर जो विष जमा होत आहे तो एक सायलेंट किलर आजाराला जन्म देणार आहे. अस्थमा, श्वास फुलणे आणि क्रॉनिक ॲलर्जी हे तर फक्त सुरुवात आहे. खरा धोका अजून बाकी आहे. लाखो लोक गेल्या अनेक वर्षांपासून या भयानक समस्येशी झुंजत आहेत आणि जर तुम्हीही त्यांच्या यादीत सामील होणार नाही ना, तर एक सेकंदसुद्धा डोळे हटवू नका. ही समस्या फक्त थंडीच्या मौसमाची नाही तर पूर्ण वर्षभर अनेक लोकांचे जीवन नरक करून सोडते. थोडेसे विचार करा की तुमच्या छातीत नेहमी दगडासारखा दाब जाणवत आहे, घशात नेहमी काहीतरी अडकलेले वाटत आहे, लाख प्रयत्न करूनही तो कफ बाहेर येत नाही आणि खोकला थांबायचे नावच घेत नाही. विशेषतः हवामान थोडेसुद्धा बदलले की तुमची तक्रार वाढते. ज्यांना दमा म्हणजेच अस्थमा आहे त्यांच्यासाठी तर प्रत्येक श्वास घेणे एक युद्धच आहे. यहाँ तक की जे लोक वर्षभर सर्दी, शिंका आणि जुन्या ॲलर्जीने त्रस्त असतात त्यांचे शरीर आतून आतून कमकुवत होत चालले आहे. या समस्यांना किरकोळ समजणे किंवा दुर्लक्ष करणे म्हणजे एका खूप मोठ्या धोक्याला आमंत्रण देणे आहे. म्हणूनच आजच्या या एपिसोडमध्ये आपण पूर्ण खोलवर जाऊन पाहणार आहोत की तुमच्या घशात आणि छातीत कफ का जमा होतोय, अस्थमा किंवा श्वासाची तकलीफ अशा आजार तुमचा पाठलाग का सोडत नाहीत आणि जर ही समस्या बराच काळ चालू राहिली तर तुमच्या शरीराला कोणकोणते भयंकर नुकसान होऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आज या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला अशी एक महाऔषध बनवण्याची पद्धत शिकवणार आहोत जी पूर्णपणे नैसर्गिक वस्तूंनी बनलेली आहे, पण याची ताकद जगातील सर्वोत्तम अँटीबायोटिक औषधांपेक्षाही कितीतरी पट जास्त आहे. यासाठी तुम्हाला एक पैसाही जादा खर्च करावा लागणार नाही. तुमच्या स्वयंपाकघरातील काही साध्या वस्तू पुरेशा आहेत. हे नुसते जाणून घेतल्यानंतर तुमचा वर्षानुवर्षे जमा झालेला कफ त्वरित वितळून बाहेर पडेल आणि श्वासाची नली पूर्णपणे स्वच्छ होईल. तर मित्रांनो, एक सेकंदसुद्धा हा व्हिडिओ स्किप करू नका. शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन पहा, कारण ही छोटीशी माहिती तुमचा जीव वाचवू शकते. आता सर्वप्रथम त्या कारणांबद्दल बोलूया ज्यामुळे तुमच्या छातीत कफ जमा होतोय आणि तुमचे शरीर आतून कमकुवत होत चालले आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा या गोष्टीवर जोर देतो की एकेकाळी दमा किंवा श्वासाची तकलीफ ही फक्त वृद्ध लोकांमध्येच दिसायची, पण आता परिस्थिती भयानक आहे. आता ही समस्या समाजातील प्रत्येक घरात अगदी नवजात बाळांमध्येही दिसत आहे. म्हणूनच या व्हिडिओत सांगितलेली प्रत्येक गोष्ट अतिशय काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्ही स्वतः सुरक्षित राहाल आणि तुमच्या कुटुंबियांनाही सुरक्षित ठेवाल.
छातीत कफ जमा होण्याच्या मुख्य कारणांपैकी एक म्हणजे फुफ्फुसांचा गंभीर संसर्ग, ज्याला आपण न्यूमोनिया म्हणतो. जेव्हा कोणताही व्हायरस, बॅक्टेरिया किंवा फंगस तुमच्या फुफ्फुसांवर हल्ला करतो तेव्हा फुफ्फुसांच्या पेशींमध्ये असह्य सूज येते आणि त्या सुजेमुळे आपले शरीर गरजेपेक्षा जास्त बलगम किंवा कफ तयार करायला लागते, जो तो संसर्ग बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. पण जास्त कफ जमा झाल्याने श्वास घेणे बंद होऊ लागते आणि तिथून खरा धोका सुरू होतो. याशिवाय आणखी बरीच कारणे आहेत जी तुमच्या श्वसन संस्थेला उद्ध्वस्त करत आहेत, जसे की क्रॉनिक ब्रॉन्कायटिस नावाचा आजार, जिथे फुफ्फुसांच्या हवेच्या नलिकांमध्ये म्हणजेच ब्रॉन्कियल ट्यूब्समध्ये दीर्घकाळ सूज राहते आणि त्या सुजेमुळेही कफ सतत तयार होत राहतो. तसेच ज्यांना ॲलर्जी आहे, धूळ, धूर, परागकण किंवा प्राण्यांच्या केसांमुळे त्यांचे शरीरही त्या ॲलर्जन्सना बाहेर काढण्यासाठी खूप जास्त बलगम तयार करते. सर्वात धोकादायक बाब म्हणजे आजच्या काळात प्रदूषण एका विक्राळ रूपात आले आहे. आपल्या आजूबाजूला इतका धूर, धुळीचे कण आणि केमिकल पदार्थ मिसळलेले आहेत की जेव्हा आपण श्वासासोबत ते आत घेतो तेव्हा ते आपल्या फुफ्फुसांमध्ये घुसून फुफ्फुसांच्या आतल्या नाजूक झिल्ली म्हणजेच सिलियाला कमकुवत करतात. परिणामी कफ सहज बाहेर पडू शकत नाही आणि जमा होऊन श्वासाची तकलीफ निर्माण करतो. याशिवाय जे लोक धूम्रपान करतात किंवा धूम्रपान करणाऱ्यांच्या जवळ राहतात म्हणजेच सेकंड हँड स्मोक, त्यांच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वैसेही भयंकररित्या कमी होते आणि कफ जमा होण्याची प्रवृत्ती वाढते. लक्षात ठेवा, हे सर्व कारणे हळूहळू तुम्हाला दमा म्हणजेच अस्थमाकडे ढकलत आहेत, ज्याचा परिणाम खूप भयंकर होऊ शकतो. अस्थमा ही अशी अवस्था आहे जिथे श्वासाची नली अरुंद, सुजलेली आणि अतिरिक्त बलगमाने भरलेली असते, ज्यामुळे श्वास घेणे कठीण होते. म्हणून या गोष्टी जाणून घेतल्यानंतर आता एक सेकंदसुद्धा वाट पाहत बसू नका आणि यावर उपचाराकडे लक्ष द्या. आता एका त्या दुसऱ्या सर्वपरिचित समस्येबद्दल ज्यामुळे आपल्यापैकी अनेक जण रात्री नीट झोपही घेऊ शकत नाहीत. नेहमी घशाच्या या भागात कफाचा एक गोळा चिकटलेला असतो. घसा नेहमी खवखव करत असतो आणि वारंवार घसा साफ करावा लागतो किंवा खोकावे लागते, पण कफ पूर्णपणे बाहेर पडत नाही. या असहनीय त्रासाला डॉक्टर पोस्ट नेजल ड्रिप किंवा पी एन डी म्हणतात. खरे तर जेव्हा आपले सायनस किंवा नाकाचा आतील भाग संसर्ग झाला की त्यात सूज सुरू होते तेव्हा जास्त कफ तयार होतो. तो कफ नाकातून बाहेर पडण्याऐवजी घशाच्या मागच्या भागातून टपटप करत खाली पडत राहतो आणि घशाच्या या भागात जमा होऊन बेचैनी निर्माण करतो. सर्दी, जुकाम, सायनुसायटिसची गंभीर समस्या किंवा जुनाट ॲलर्जीमुळे मुख्यतः ही पीएनडीची समस्या दिसते. तुम्ही कदाचित विचार करता की हे फक्त साधे घसा साफ करणे आहे, पण आतून आतून तुमच्या श्वासाच्या नलिकेला जो नुकसान होत आहे त्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आता ऐका ते कारण जे तुमचे फुफ्फुस हळूहळू नष्ट करत आहे, ते म्हणजे तुमच्या आजूबाजूचे विषारी वातावरण आणि तुमच्या स्वतःच्या जीवनशैलीतील काही धोकादायक सवयी. तुम्ही कदाचित विचार करत असाल की जर तुम्ही धूम्रपान करत नसाल तर तुम्ही सुरक्षित आहात.
पण ही धारणा पूर्णपणे चुकीची आहे. होय, जे लोक सिगारेट किंवा बिडी ओढत आहेत त्यांची श्वासाची नली निकोटीनच्या विषारी धुराने थेट जळत आहे. यात काही शंका नाही. दिल्ली किंवा मुंबईसारख्या प्रदूषणग्रस्त शहरात उभे राहून धूम्रपान करणे म्हणजे स्वतःला स्वतःच्या इच्छेने मृत्यूच्या तोंडात ढकलणे आहे. हा धूर फुफ्फुसांची कार्यक्षमता इतकी कमी करतो की गंभीर आजार घर करतात. पण फक्त धूम्रपान करणाऱ्यांनाच नाही, जे लोक घरात स्वयंपाक करतात त्यांनाही तितकाच धोका आहे. ग्रामीण भागात किंवा शहरातील जुन्या घरांमध्ये जिथे आजही लाकडाच्या चुलीवर किंवा हानिकारक गॅसवर स्वयंपाक होतो, तो विषारी धूर दीर्घकाळ श्वासासोबत फुफ्फुसात प्रवेश करून एका चेन स्मोकर इतकेच नुकसान करतो. स्वयंपाकघरातील या सायलेंट धुराकडे दुर्लक्ष करणे म्हणजे आपली फुफ्फुसे हळूहळू नष्ट करणे. याशिवाय ज्यांना क्रॉनिक ब्रॉन्कायटिस किंवा श्वासाच्या नलिकेची दीर्घकाळची सूज आहे त्यांच्यासाठी तर छातीत कफ जमा होणे जवळजवळ रोजची बाब असते. पण आणखी एक कारण आहे जे तुम्हाला पूर्णपणे थक्क करेल, ते म्हणजे तुमच्या पोटाची समस्या. होय, जेव्हा तुमच्या पोटातील धोकादायक आम्ल गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज किंवा जीआरडीमुळे अन्ननलिकेतून वर येऊ लागते तेव्हा त्याचा काही भाग घशापर्यंत आणि श्वासाच्या नलिकेपर्यंतही पोहोचतो. हे आम्ल श्वासाच्या नलिकेला आतून नुकसान पोहोचवते आणि शरीर तेव्हा हे विषारी आम्ल बाहेर काढण्यासाठी अतिरिक्त कफ तयार करायला लागते. पहा ना, तुमची पोटाची समस्या देखील किती भयंकर पद्धतीने तुमच्या श्वसन संस्थेवर परिणाम करत आहे. आणि शेवटी त्या चरम धोक्यांबद्दल बोलूया जे या कफ जमा होण्याचे अंतिम परिणाम असू शकतात. अस्थमा किंवा दमा आणि श्वास फुलणे. ॲलर्जी म्हणजे फक्त त्वचेवर खाज किंवा लाल चट्टे नव्हे मित्रांनो, ही ॲलर्जी एक गंभीर स्वरूप घेऊ शकते. तुमच्या माहितीशिवाय जेव्हा धूळ, माती, प्राण्यांचे केस किंवा अगदी हलक्या परफ्यूमची वासही तुमच्या श्वासासोबत शरीरात जाते तेव्हा तुमची श्वासाची नली जास्त उत्तेजित होऊन आकुंचन पावते. परिणामी श्वास घेण्यात भयंकर तकलीफ होते आणि अस्थमाचा धोकादायक झटका येतो. जयपूरची धूळ, थंडीचा धुके आणि ओलसर भिंतींवर लागणारी बुरशी या ॲलर्जीसाठी खूप मोठ्या प्रमाणात जबाबदार आहेत. अनुवांशिक किंवा जेनेटिक कारणेही या आजाराच्या जवळजवळ निम्म्या प्रकरणांसाठी जबाबदार आहेत. जर तुमच्या आई वडिलांना किंवा जवळच्या नातेवाईकांना दमा किंवा श्वासाची तकलीफ असेल तर तुम्हालाही होण्याची शक्यता खूप जास्त आहे आणि सर्वात मोठी गोष्ट, धूम्रपान आणि अतिवायू प्रदूषणामुळे हा आजार वेगाने पसरत आहे. आपली श्वासाची नली एक ट्यूबसारखी असते. जेव्हा धूर किंवा प्रदूषित कण या ट्यूबमधून जातात तेव्हा ती नली आकुंचन पावते आणि हळूहळू जवळजवळ बंद होते. यामुळे श्वास घेण्यात भयंकर समस्या येते आणि अस्थमाची समस्या अंतिम टप्प्यावर पोहोचते. या भयानक समस्येतून मुक्ती मिळवण्यासाठी आता तुम्हाला ते गुप्त घरगुती नुस्खे माहीत असले पाहिजेत जे तुमची फुफ्फुसे स्वच्छ करून तुम्हाला नवे जीवन देईल. आता तयार व्हा त्या अमूल्य उपचारासाठी. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जाणले की हे कफ, ॲलर्जी आणि श्वासाची तकलीफ का तुमचा पाठलाग सोडत नाही.
पण तुम्हाला माहीत आहे का, जर या समस्या वर्षानुवर्षे चालू राहिल्या तर तुमच्या शरीरात एक असा सायलेंट किलर तयार होत आहे जो तुमच्या माहितीशिवाय तुमचे हृदय कमकुवत करत आहे आणि पुढच्या काही महिन्यांत तुमचा जीव घेऊ शकतो. बहुतांश लोक या भयानक परिणामाबद्दल माहितीच नाहीत आणि दिवसेंदिवस साध्या गोळ्या खाऊन समस्या आणखी वाढवतात. जर तुम्हीही ही चूक केलीत तर धोका निश्चित आहे. पण या भयानक परिणामापासून वाचण्यासाठी आणि त्यापासून बचाव करण्याचा उत्तम नैसर्गिक नुसखा जाणून घेण्यापूर्वी स्वास्थ्य साथीकडून तुम्हाला माझी एक खास विनंती आहे. हा अनमोल व्हिडिओ तुम्ही भारतातील कोणत्या शहर, राज्य किंवा जिल्ह्यातून पाहत आहात ते आत्ताच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला या जटिल आरोग्य समस्येशी संबंधित कोणताही वैयक्तिक प्रश्न असेल तर तोही कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये तुमची जागा आणि प्रश्न लिहून आम्हाला प्रोत्साहन द्या. लक्षात ठेवा, तुमचा एक कमेंट हजारो लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास मदत करेल. आम्ही त्या कमेंट्सना उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आता डोळे उघडणारी माहिती ऐका. दीर्घकाळ कफ जमा होणे, अस्थमा आणि श्वासाची तकलीफ याकडे दुर्लक्ष केल्याने तुमच्या शरीरात ज्या दोन मुख्य आजार घर करू शकतात त्यांची नावे ऐका. पहिला सीओपीडी. याचे पूर्ण नाव क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज. हा आजार तुमची श्वासाची नली हळूहळू अशी अरुंद करतो की फुफ्फुसांची कार्यक्षमता जवळजवळ पूर्णपणे संपते. तुमची श्वासाची नली इतकी कमकुवत होईल की किरकोळ काम केल्यावरही तुमचा दम फुलेल. थेट शब्दांत सांगायचे तर हे तुमची फुफ्फुसे दगडासारखी कठोर बनवते, ज्यापासून मुक्ती मिळणे जवळजवळ अशक्य आहे. दुसरा पल्मोनरी हायपरटेन्शन. हा आणखी धोकादायक आहे. या आजारात तुमच्या फुफ्फुसांच्या रक्तवाहिन्यांमध्ये हाय ब्लड प्रेशर तयार होते. यामुळे तुमच्या हृदयाला रक्त पंप करण्यासाठी जादा मेहनत करावी लागते, ज्यामुळे हळूहळू हृदय कमकुवत होऊ लागते. ही स्थिती फुफ्फुस आणि हृदयाची कार्यक्षमता एकत्र कमी करते, ज्यामुळे अचानक हार्ट अटॅक किंवा कार्डियाक अरेस्टचा धोका कितीतरी पट वाढतो. याशिवाय कमकुवत फुफ्फुसांमुळे वारंवार सर्दी, जुकाम, खोकला आणि न्यूमोनिया सारखे संसर्ग होऊ शकतात, जे तुम्हाला जगू देणार नाहीत. या चरम परिणामापासून वाचण्यासाठी आता तयार व्हा त्या नैसर्गिक अँटीबायोटिक बनवण्याच्या पद्धतीसाठी जी तुमचे हजारो रुपये वाचवेल आणि या सर्व गंभीर समस्यांपासून मुक्ती देईल. हा फक्त एक घरगुती नुसखा नाही, हे तुमच्या फुफ्फुसांसाठी अमृतासमान औषध आहे. लखनौच्या श्रीमती आरती शर्मा सारखे अनेक लोक या घरगुती पद्धतीने वर्षानुवर्षे निरोगी आहेत. यासाठी आपल्याला फक्त पाच सहज उपलब्ध वस्तू लागतील, ज्या तुमच्या आजूबाजूला सहज मिळतील. महा औषध बनवण्याची पद्धत. लागणारे साहित्य. एक. अदुसा वासाची पाने, फक्त चार पाच पाने म्हणजे साधारण एक कप. अदुसाची पाने श्वसन संस्थेचा राजा आहे. सर्दी, खोकला, ब्रॉन्कायटिससाठी ही एक महा औषध आहे. यात खूप जास्त अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबायोटिक गुण आहेत, जे व्हायरस आणि बलगम दूर करण्यात जादूगारासारखे काम करतात.
दोन. तुळशीची पाने फक्त चार पाच पाने. हे तुमचे रोगप्रतिकारक शक्ती रॉकेटच्या वेगाने वाढवतील. हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि अतिरिक्त टॉक्सिन्स दूर करून अस्थमा आणि श्वासाच्या नलिकेची सूज कमी करण्यात मदत करतात. तीन. लवंग दोन तीन दाणे. हे एक शक्तिशाली अँटीसेप्टिक आहे जे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीमायक्रोबियल म्हणून काम करून तुमच्या फुफ्फुसांचा संसर्ग जडापासून नष्ट करेल. चार. काळी मिरी दोन तीन दाणे. ही तुमच्या श्वसन अवयवांना ताकद देते, श्वसन संस्था अधिक मजबूत करते आणि पचनही वाढवते. पाच. शुद्ध मध फक्त अर्धा छोटा चमचा. लक्षात ठेवा, हा मध सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे, कारण मध एक वाहक म्हणून काम करतो जो बाकी चार गोष्टींचा प्रभाव वेगाने तुमच्या शरीराच्या पेशींपर्यंत पोहोचवतो, ज्यामुळे उपचार लवकर सुरू होतो. चमत्कारी नुसखा बनवण्याची पद्धत. सर्वप्रथम अदुसा आणि तुळशीची पाने चांगली धुवून घ्या. आता ही पाने, लवंग आणि काळी मिरी एकत्र खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये थोडेसे पाणी टाकून चांगले वाटून किंवा कुटून पेस्ट बनवून घ्या. आता या पेस्टमधून एक चमचा घ्या आणि त्यात अर्धा छोटा चमचा शुद्ध मध मिसळा. हेच मिश्रण आहे तुमचे नैसर्गिक अँटीबायोटिक. रोज सकाळी रिकाम्या पोटी एकदा आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा हे मिश्रण सलग सात दिवस घ्या. तुमची फुफ्फुसे स्वच्छ होतील, कफ वितळून बाहेर पडेल आणि तुम्हाला आरामाने श्वास घेता येईल. हा सोपा नुसखा तुमचे आयुष्य बदलून टाकेल. म्हणून एक सेकंदाचीही उशीर करू नका. आत्ताच ही जादुई औषध तयार करा आणि आपला जीव वाचवा. पेय बनवण्याची योग्य पद्धत, जेणेकरून शक्ती कमी होणार नाही. सर्वप्रथम एका भांड्यात एक कपापेक्षा थोडे जास्त पाणी घ्या. अगदी अचूक माप सांगतोय, यामुळे औषधाची ताकद कमी होणार नाही. त्यानंतर पाणी हलके कोमट झाल्यावर त्यात अदुसाची पाने तोडून टाका. त्यासोबत लवंग, तुळशीची पाने आणि काळी मिरी हलकी कुटून टाका. न कुटता त्यांचा रस पूर्णपणे बाहेर पडणार नाही. लक्षात ठेवा, आता हे मिश्रण मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटे पूर्ण उकळू द्या, जोपर्यंत पाणी अर्धे राहत नाही. हीच खरी सिक्रेट ट्रिक आहे. पाणी अर्धे झाले नाही तर फुफ्फुसातील कफ भगवणारी खरी ताकद तयार होणार नाही. चांगले उकळल्यानंतर भांड्याचे ताबडतोब झाकण लावा आणि दोन मिनिटे तसेच ठेवा. यामुळे सर्व वस्तूंचा रस पाण्यात आणखी चांगला मिसळेल. आणि आता सर्वात महत्त्वाचे स्टेप, जेव्हा पाणी हलके कोमट म्हणजे पिण्यालायक सामान्य तापमानात येईल तेव्हाच गाळून घ्या. लक्षात ठेवा, उकळत्या गरम पाण्यात मध टाकल्याने त्याची ताकद कमी होते आणि मधाचे गुण नष्ट होतात. म्हणून गाळल्यानंतर हलक्या कोमट पाण्यात अर्धा छोटा चमचा शुद्ध मध मिसळा. तुमची जगातील सर्वोत्तम नैसर्गिक अँटीबायोटिक आता पूर्णपणे तयार आहे. सेवनाचा वेळ आणि पद्धत. हे जीवनदायी पेय तुम्ही दिवसातून दोनदा एक कप प्रमाणात प्याल. एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. सकाळी रिकाम्या पोटी म्हणजे नाश्त्यापूर्वी किमान तीस मिनिटे आधी आणि दुसऱ्यांदा संध्याकाळी किंवा रात्री जेवणापूर्वी एकदा प्या. मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो की पहिल्याच दिवशी तुम्हाला त्याचा परिणाम जाणवायला लागेल. तुमच्या छातीत जमा झालेला कफ सहज बाहेर पडेल आणि श्वास घेण्यात कसलाही त्रास होणार नाही.
काही खास टिप्स आणि अंतिम सल्ला. या उपचारादरम्यान किंवा विशेषतः थंडीच्या मौसमात तुमच्यासाठी दोन तीन अनमोल टिप्स लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, ज्या तुमची तब्येत लवकर परत आणतील. सर्वप्रथम, नेहमी हलके कोमट पाणी पिण्याची सवय लावा. ही सवय फक्त रुग्णांसाठी नाही तर सर्वांसाठी खूप फायदेशीर आहे. दुसरे, थंड हवा कधीही घशाला किंवा छातीकडे लागू देऊ नका. बाहेर पडताना नेहमी मफलर किंवा शालने घसा आणि तोंड झाकून ठेवा, अन्यथा कफ पुन्हा जमा होऊ शकतो. तिसरे, रात्री झोपण्यापूर्वी शुद्ध मोहरीचे तेल किंवा नारळाचे तेल हलके कोमट करून घशाला आणि छातीकडे चांगले मालिश करा. तुम्ही पाहाल की जमा झालेला कफ खूप मोठ्या प्रमाणात स्वच्छ होईल आणि श्वास घेणे सोपे होईल. चौथे, नेहमी जवळ अद्रकाचा एक छोटा तुकडा आणि काही लवंग ठेवण्याचा प्रयत्न करा. घशात खवखव झाली की ताबडतोब अद्रकाचा तुकडा किंवा एक लवंग तोंडात टाकून चावून खा. हे श्वासाची नली त्वरित स्वच्छ करते आणि खूप आराम देते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कदाचित थोडा लांबलचक झाला असेल, पण आरोग्याशी निगडीत इतक्या महत्त्वाच्या आणि जीवनदायी गोष्टी जाणून घेण्यासाठी थोडा वेळ तर द्यावाच लागतो. जर आजची ही माहिती तुम्हाला खरंच आवडली असेल आणि तुम्हाला काहीही फायदा झाला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला वैयक्तिक समस्या असेल आणि मला सल्ला हवा असेल तर माझ्या इतर सोशल मीडियावरून संपर्क साधू शकता. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. सर्वजण निरोगी राहा आणि आनंदी राहा. नमस्कार.